ऑपरेशन सिंदूरमध्ये पराभव झाल्यानंतर पाकिस्तानचे जनरल मुनीर यांना सर्वोच्च पदाची बढती का मिळाली आहे? कारण फील्ड मार्शल हे पद असतं, हे मोठ्या विजयानंतर दिलं जातं. मात्र सध्या परिस्थिती वेगळी आहे. तर असं वाटतं की हे लष्करी विजयाचं द्योतक नाही, परंतु हे एका राजकीय हेतूचं द्योतक आहे. म्हणजे मुनीर यांना यांनी स्वतःला अंतर्गत आव्हानामध्ये लष्कराचं सर्वोच्च पद दिलं आणि याच्यामुळे हा एक रणनीतिक डाव आहे आणि यामुळे पाकिस्तानी सैन्य हे किती महत्त्वाचं आहे, <coughs> माफ करा, पाकिस्तानच्या आयुष्यामध्ये हे पुढे येतं. जनरल मुनीर हे बंकरमध्ये लपले होते, याविषयी चर्चा सोशल मीडियावरती खूप झालेली आहे आणि लोकांचा ज पाकिस्तानच्या लष्कराच्या नेतृत्वावरती व अविश्वास होता आणि लष्कर स्वतःला पाकिस्तानचं रक्षक समजायचे, परंतु त्यांची जी प्रतिमा आहे ती मलिन झाली होती. युद्धकाळामध्ये जनरल मुनीर यांची पत्नी इंग्लंडमध्ये राहायला गेली होती. तर याचा अर्थ काय की त्या पत्नीचाच युद्धकाळामध्ये सोडून जाणं आपल्या नवऱ्याला, याचा अर्थ आहे की ती स्वतःच्या नवऱ्याच्या कर्तृत्वावर किंवा देशाच्या सुरक्षिततेवर तिचा विश्वास नाही आहे. तर त्याच्यामुळे हे नेतृत्व किती चांगलं होतं याचं याच्यावरती ते प्रश्नचिन्ह दाखवतं. आणि याच्यामुळे असं सुद्धा होऊ शकतं की पाकिस्तानमध्ये सत्तापलट होऊ शकतो आणि फील्ड मार्शल मुनीर हे एक मोठे नेते म्हणून पुढे येऊ शकतात, अशा प्रकारच्या बातम्या आहेत. परंतु लष्करी म्हणजे मुनीर यांचं प्रमोशन हे केवळ एक सैन्यातली घटना नाही आहे, हे पाकिस्तानमधलं राजकीय जीवन आणि लष्कराचं तिथे असलेला प्रभाव याचं ते प्रतिबिंब आहे. पराभवानंतर बढती मिळणं हे खरोखर चांगली बात नाही आहे, परंतु पाकिस्तानची अंतर्गत सुरक्षा सध्या धोक्यात आहे. लष्कराचा प्रभाव हा वाढतो आहे, त्यामुळे तिथली लोकशाही ही अत्यंत धोक्यामध्ये आलेली आहे. तर बघूया पाकिस्तानमध्ये याच्या पुढे काय होतं.